राज्यपालांनी राष्ट्रपतींच्या विचारार्थ जी काही विधेयकं पाठवलेली असतात त्यावरती एका निश्चित कालमर्यादेत निर्णय हा घेतला पाहिजे असे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने नुकतेच दिले होते. या निर्देशांवर भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी नाराजी व्यक्त करत सर्वोच्च न्यायालयावर टीका केलेली आहे. सर्वोच्च न्यायालय कायदेमंडळाचं काम करत असून स्वतःला ते आता सुपर संसद समजत असल्याचं धनखड हे यावेळी म्हणालेले आहेत. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. तामिळनाडू सरकारच्या 10 विधेयक राज्यपाल RN रवी यांनी राष्ट्रपतींच्या विचारार्थ पाठविण्याचे अडवून ठेवले होते, म्हणून तामिळनाडू सरकारने त्या विरोधामध्ये एक याचिका दाखल केली. त्यावर सर्वोच्च न्यायालयाने घटनेतील अनुच्छेद 142चा दाखला देत त्या विधेयकांना मंजुरी दिली. तसंच राज्यपालांनी राष्ट्रपतींकडे पाठविलेल्या विधेयकांवर विशिष्ट कालमर्यादेत निर्णय हा घेतला पाहिजे असंही सर्वोच्च न्यायालयाने यावेळी म्हटलं होतं. तामिळनाडू सरकार विरुद्ध राज्यपाल या प्रकरणाची सर्वोच्च न्यायालयात सुनावणी पार पडली. या प्रकरणावर बोलताना धनखड हे म्हणाले होते की आपल्याकडे असे न्यायाधीश आहेत की जे कायदे बनवणार, तेच कार्यकारी मंडळाचं सुद्धा काम करणार आणि तेच सुपर संसद म्हणून पुढे येणार आणि एवढं करून त्यांच्यावर जबाबदारी मात्र काहीच उरत नाही, कारण त्यांच्यावर कायद्याने कोणतीही जबाबदारी नाही. धनखड पुढं असंही म्हणाले की भारतात राष्ट्रपती पद हे सर्वोच्च पद आहे, ते संविधानाच्या रक्षणाची शपथ घेतात, तर मंत्री, उपराष्ट्रपती, खासदार आणि न्यायाधीश यांच्यासह इतर लोक संविधानाचं पालन करण्याची शपथ घेत असतात. राष्ट्रपतींना निर्देश कशासाठी द्यायचे ते संविधानातील तरतुदीनुसार तुमच्याकडे केवळ अनुच्छेद 145चा अधिकार आहे म्हणून का, ज्या माध्यमातून तुम्ही संविधानाचा अर्थ लावू शकता. मात्र संविधानाच्या अनुच्छेद 142नुसार न्यायालयाला विशेष अधिकार प्राप्त झाला आहे आणि तो लोकशाही शक्तीच्या विरोधात क्षेपणास्त्रासारखा, मिसाईलसारखा वापरला जात आहे. लोकशाहीत लोकांनी निवडून दिलेले सरकार सर्वात महत्त्वाचं असतं. सर्व संस्थांना आपापल्या मर्यादेत राहून काम करायला हवं, त्याच्या पुढे कोणी जाऊ नये. कोणतीही संस्था ही संविधानापेक्षा मोठी नाही असं म्हणत उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी थेट सर्वोच्च कोण, राष्ट्रपतीपद की सुप्रीम कोर्ट असा प्रश्न उपस्थित केलेला आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.